सकल जैन समाजाच्या भगवान श्री महावीर जन्मकल्याणक महोत्सव समितीच्या वतीने महावीर जन्मकल्याणक निमित्त शाही वरघोडा शोभायात्रा दहा एप्रिल रोजी उत्साहात पार पडली. सकाळी सराफ बाजारातील गिरुवाजी पार्श्वनाथ जैन मंदिरापासून शोभायात्रेस सुरुवात झाली. यावेळी पुरुष मंडळी सफेद वस्त्र व पगडी परिधान करून तर महिला भगिनी आपापल्या मंडळाच्या साड्या परिधान करून सहभागी झाल्या होत्या. सर्वात पुढे भगवान महावीरांचा रथ तर मागे समाज बांधव अशी ही शोभायात्रा ब्रह्मे गल्ली, कुंटे रोड, दगडी दरवाजा, मुंबई गल्ली, जैन स्थानक, Subhash Chowk, station road, Anuvrat Bhavan, I D B I bank, Dadawadi, Narmadawadi, Sheetalnath मंदिर तेथून भांडारकर कंपाऊंड येथे समारोप करण्यात आला. या ठिकाणी भगवान महावीर जन्मकल्याणक महोत्सव साजरा झाला. शोभायात्रेच्या दरम्यान माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील, खासदार स्मिताताई वाघ यांसह असंख्य मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्यात. दरम्यान महोत्सव समितीतर्फे दिनांक आठ पासून विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. यासाठी भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव समितीचे अध्यक्ष सचिन चोपडा, सेक्रेटरी तसेच समिती सदस्य व सकल जैन समाजाच्या बांधवांनी परिश्रम घेतले. अमळनेर तालुक्यात एकशे बेचाळीस गावांना पाणी पुरवठा योजना योजनापैकी तीस पाणी पुरवठा योजना शंभर टक्के पूर्ण झाल्या असून एक्केचाळीस योजना पंच्याहत्तर ते नव्याण्णव टक्के पूर्ण झाल्या आहेत. एकोणपन्नास गावांच्या योजना फक्त वीज कनेक्शनसाठी सुरू झालेल्या नाहीत. या योजनांना वीज कनेक्शन मिळाल्यास आणि वेळेवर पांझरा नदीला आवर्तन सोडल्यास तालुका टंचाईमुक्त होणार आहे. अमळनेर तालुका सतत अवर्षणग्रस्त क्षेत्रात मोडतो. तालुक्यात फेब्रुवारी मार्चपासून पाणी टंचाई जाणवत होती. आमदार अनिल पाटील यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे आणि ग्रामीण पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या सहकार्याने तालुक्यातील एकशे चोपन्न गावांपैकी एकशे बेचाळीस पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आल्या आहेत. दरम्यान अमळनेर तालुक्यातील काही गावांना यापूर्वी तीन तीन पाणी पुरवठा योजना होऊन देखील पाणी मिळालेले नाही. अनेक ठिकाणी भ्रष्टाचार झाले आहेत. तत्कालीन जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी संबंधित जबाबदार यंत्रणेवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. मात्र काही कर्मचारीच व राजकीय नेते योजनांमध्ये पार्टनर असल्याने कोणावरच गुन्हे दाखल झाले नाहीत. शासनाचे कोट्यावधी रुपये वाया गेले असून त्याचा बोझा आम जनतेवरती पडला आहे. आता त्याच गावांमध्ये नवीन पाणी पुरवठा योजना होत आहेत. आता तरी योजना पूर्ण चालू करून त्या कार्यान्वित कराव्यात अशी मागणी होत आहे. तर पाणी पुरवठा योजनेच्या वीज जोडणीत कुठलेही अडथळे निर्माण करू नका अशा सूचना संबंधित विभागाला देण्यात आल्या आहेत. तसेच अक्कलपाडा धरणातून पांझरा नदीला आवर्तन सोडण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा झाली आहे. ते जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना पत्र देतील, त्यानुसार धुळे जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून आवर्तन सोडले जाईल असे आमदार अनिल पाटील यांनी म्हटले आहे.
दरम्यान डांगर गावाला आधीच्या योजनेतील विहिरीत गाळ साचला आहे, त्यामुळे पुरेसे पाणी मिळत नाही आणि बारा किलोमीटरवरून पाणी आणले जात असल्याने शेतकरी पाईप फोडून पाणी चोरतात, त्यामुळे तांत्रिक कारणाने टंचाई जाणवत आहे. राष्ट्रीय पेयजल योजनेत विस्तारित पाणी पुरवठा योजनेत नवीन पाईपलाईन आणि नवीन विहीर असे नियोजित असून टेंडर प्रक्रिया झाली आहे. त्याचप्रमाणे पांझरा नदीला आवर्तन सोडण्याची मागणी केली जात आहे, त्यामुळे काम होईपर्यंत गावाला टँकरने पाणी पुरवावेच लागेल. डांगर गावाला टंचाई भासणार नाही असे खासदार स्मिता वाघ यांनी सांगितले. अमळनेर महसूल विभागाने दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात उद्दिष्टापेक्षा जास्त म्हणजे एकशे एकोणचाळीस पूर्णांक सव्वीस टक्के महसूल कर वसूल केला आहे. गेल्या काही वर्षातील वसुलीचा हा उच्चांक आहे. वसुलीत अमळनेरचा जळगाव जिल्ह्यात दुसरा क्रमांक आहे. प्रपत्र अ मध्ये जमीन महसूल, बिनशेतीसारा आणि नजराणा आदी प्रकारच्या रकमेतून कर वसुली होत असते, तर प्रपत्र ब मध्ये गौण खनिज, दंड, कर वसुली आदी प्रकारची वसुली होत असते. दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षात विक्रमी वसुली केली आहे. प्रपत्र अ मध्ये तीन पूर्णांक सत्तावन्न कोटी रुपये तर प्रपत्र ब मध्ये नऊ पूर्णांक एकोणसाठ कोटी रुपये असे एकूण तेरा पूर्णांक एकाहत्तर कोटी रुपये वसूल केले. चालू आर्थिक वर्षात एकशे एकोणचाळीस पूर्णांक सव्वीस टक्के उद्दिष्ट साध्य केले आहे. यासाठी उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे, उपविभागीय कार्यालयातील कर्मचारी, तहसीलदार रुपेश कुमार सुराणा तसेच मंडळ अधिकारी, तलाठी कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. तर बिनशेती साराचे सुमारे पंधरा कोटी थकबाकी असल्याचे तहसीलदार रुपेश कुमार सुराणा यांनी सांगितले. अमळनेर शहरातील महावीर जयंती निमित्ताने डी आर कन्या शाळेत करुणा क्लबतर्फे पक्ष्यांसाठी घरटे निर्मिती कार्यशाळा संपन्न झाली. त्यावेळी विद्यार्थिनींनी घरातील टाकाऊ वस्तूंपासून पक्ष्यांसाठी घरटे बनविले. चाळीसच्या वर विद्यार्थिनी या उपक्रमात सहभागी झाल्या होत्या. विद्यार्थिनींनी बनवलेले घरटे शाळेच्या प्रांगणात असलेल्या झाडांवरती लटकण्यात आले. पक्ष्यांसाठी घरटे बनवण्यात आली, त्यामुळे पर्यावरण संवर्धन आणि प्राणी कल्याणाच्या महत्त्वाविषयी जागरूकता निर्माण झाली. मुख्याध्यापिका S S Suryavanshi, S P Baviskar यांनी मार्गदर्शन केले. घरटे निर्मिती कार्यशाळेचे संचालन करुणा क्लबचे डी एन पालवे यांनी केले. अमळनेर येथील मुस्लिम तरुण आणि सॉफ्टवेअर इंजिनियर अजहर शब्बीर पठाण यांनी चोपडा तालुक्यातील वेले येथील मानवसेवा तीर्थमधील एकशे अडतीस वेगवेगळ्या जातीय व धार्मिक पार्श्वभूमी असलेल्या बेवारस आणि अनाथ मुलांसाठी एका वेळच्या जेवणाची व्यवस्था केली. या उदात्त कार्यामुळे समाजात जातीभेदाच्या पलीकडे माणुसकी आणि बंधुभाव जिवंत असल्याची साक्ष पटते. अजहर पठाण याला इम्रान शेख आणि जियाउल हक यांनी देखील मोलाची साथ दिली. या तिन्ही तरुणाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अमळनेर तालुक्यातील वावडे येथील शेतातून जनरेटरचा डायनॅमो अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना आठ एप्रिल रोजी उघडकीस आली आहे. याबाबत शेतकरी चंद्रकांत भास्कर पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्या शेतात बारा वर्षापूर्वी मारुती कंपनीचे जनरेटर बसवले असून आठ रोजी सकाळी सालदाराने त्यांना फोन करून जनरेटरची ताडपत्री उघडी असल्याचे कळवले. त्यावेळी चंद्रकांत पाटील यांनी येऊन पाहिले असता जनरेटरचा डायनॅमो दिसून आला नाही. आजूबाजूच्या परिसरात डायनॅमोचा शोध घेतला, मात्र मिळून न आल्याने त्यांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध मारवड पोलिसात फिर्याद दिली आहे. पुढील तपास हेड कॉन्स्टेबल सुनील पाटील हे करीत आहेत. शासनाच्या वतीने एक एप्रिल ते एकतीस मे दरम्यान अपात्र शिधापत्रिका मोहीम सुरू करण्यात आली असून नागरिकांनी फॉर्म भरून देताना खरी, योग्य व अचूक माहिती सादर करावयाची आहे, अन्यथा शिधापत्रिका अपात्र ठरून रद्द होऊ शकतात. सध्या अमळनेर तालुक्यात दोन लाख तेरा हजार सहाशे अठ्ठावन्न नागरिक म्हणजेच अठ्ठ्याहत्तर पूर्णांक ब्याऐंशी टक्के नागरिक अन्नधान्य योजनेचा लाभ घेत आहेत. अनेक नागरिक अंत्योदय व प्राधान्य कुटुंबाचे बोगस लाभार्थी आहेत. काहींची नावे दोन वेगवेगळ्या गावांमध्ये रेशन कार्डमध्ये आहेत. काहींनी नोकरी व इतर माहिती लपवलेली आहे, तर काही मयत लाभार्थी असताना त्यांच्या नावावर अन्नधान्य घेतले जात असल्याचेही शासनाच्या निदर्शनास आले असल्याने आता रेशन दुकानदाराकडे फॉर्म दिला जाणार असून रेशन कार्डधारकांनी तो अचूक व सत्य भरून द्यायचा आहे. मृत लाभार्थी, बोगस लाभार्थी यांचे रेशन कार्ड अपात्र करून ते रद्द करण्यात येणार आहे. काही नागरिकांचे उत्पन्न एक लाखाच्या वर असतानाही त्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे. अनेक लाभार्थ्यांची उत्पन्न मर्यादा वाढली आहे किंवा त्यांच्या घरातील सदस्य नोकरीला लागले आहेत तरी देखील ते लाभ घेत आहेत. अशा सर्व नागरिकांची पडताळणी होणार आहे. नागरिकांनी भरून दिलेले फॉर्म रेशन दुकानदार महसूलच्या पुरवठा विभागाकडे पाठवणार आहेत. अन्न सुरक्षा, अंत्योदय, केसरी, शुभ्र असे सर्व रेशन कार्डांची तपासणी होणार आहे. चुकीचा लाभ घेतला असल्यास त्याचे रेशन कार्ड बदलवले जाणार आहे. अमळनेर तालुक्यात अंत्योदय योजनेचे आठ हजार सातशे शेहेचाळीस रेशन कार्ड व त्यांचे युनिट पस्तीस हजार एकशे एक्कावन्न आहेत, तर प्राधान्य कुटुंबाचे रेशन कार्ड त्रेचाळीस हजार तीनशे बहात्तर इतके आहेत. त्यांचे युनिट एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे सात आहेत. तर पांढरे आणि केशरी मिळून पंधरा हजार आठशे सत्तावन्न कार्डधारक असून असे लाभार्थी युनिटधारक सत्तावन्न हजार तीनशे त्र्याण्णव आहेत. एकूण सदुसष्ट हजार नऊशे पंच्याहत्तर रेशन कार्ड असून एकूण युनिट दोन लाख एकाहत्तर हजार एक्कावन्न आहेत. दरम्यान रेशन कार्ड तपासणीत एका कुटुंबात अथवा एका पत्त्यावरती एकच रेशन कार्ड दिले जाईल. एक लाखाच्या वर उत्पन्न असलेले सर्व पिवळे आणि केशरी रेशन कार्ड निलंबित केले जातील. नागरिकांनी एक वर्षाच्या आतील रहिवास पुरावा म्हणून आधार कार्ड, बँक पासबुक, वीज bill, phone bill, L I C policy असे दहा पुराव्यांपैकी एक पुरावा सादर करणे अनिवार्य असेल. उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांनी अमळनेर सेव्हन न्यूजशी बोलताना सांगितले.